आपल्या आजूबाजूला कितीही आपली माणसं असली, त्यांच्याशी आपले कितीही प्रेमाचे नाते असले तरी खूप वेळा जे आपल्याला वाटत आहे, आपण जे अनुभवत आहे ते समोरच्या माणसाला सांगू शकत नाही. सांगितलं तरी ते त्याच्यापर्यंत पोहोचेलच असे नाही आणि पोचलं तरी आपणास ते जेवढं भिडलं त्या माणसाला तसेच ते भिडेल असे नाही. यालाही एकटेपणाच म्हणावा लागेल. पण ह्या एकटेपणाचा, या दुःखाचा बाऊ न करून घेता, विषाद न मांडता, त्या एकटेपणाच्या गर्ततेत हरवून न जाता आपण स्वतः स्वतःला शोधण्याचा, स्वतःलाच अजून समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुसुमाग्रज म्हणतात, एक बाकी एकाकी, एक अंत एकांत, एक अडके एकात, एक एकट्या जगात, एक खिडकी एक वारा, एक चंद्र एक तारा, एक नजर एक वाट, एक एकटा एकटाच. कधी या एकटेपणाची जाणीव झाली तर दुःख वाटते. प्रेमाची माणसेच समजून घेत नाही तेव्हा त्याची चर हृदयाला लागते आणि हे आयुष्यभर होत राहते. याचे खूप वेळा कारण असे असते की आपल्याला आलेला अनुभव आणि दुसऱ्याचा अनुभव यात खूप अंतर असते. हे अंतर मिटवायचे असेल, त्याच्या अनुभवास समजून घ्यायचे असेल तर आपल्याला त्या वाटेने जावे लागेल. हे करणं सहज शक्य नाही. असे करत आपला अनुभव, आपली वाट आपण हरवून बसू. एकटा आणि एकांत यातला फरक म्हटला तर अगदी थोडा आहे आणि म्हटला तर खूप मोठा. एकटेपणा नकोसा तेवढाच एकांत हवा हवासा. ह्या एकटेपणाच्या नैराश्यात स्वतःला अडकून ठेवण्यापेक्षा एकटेपणाला एकांताची वाट दाखवूया. एकटेपणा वाईट न मानता त्या एकटेपणाचीही आपण आपल्या मनाला सवय करूया. आपण दुसऱ्यांना समजलोच नाही याची खंत करण्यापेक्षा आपण त्यांनाच समजून घेऊया. ह्या एकटेपणाच्या अंधारात आपण एकांताचा दिवा लावूया. आपणच आपल्या लिहिलेली पत्र वाचता वाचता ओले होणारे डोळे पुसून फडफडू द्यावीत वाऱ्यावर पानं. थोडंसं हसून आपणच आपल्याला सांगावी कधीतरी एखादी गोष्ट. आपणच गावं आपल्यासाठी रिमझिमत्या स्वरांचं एखादं गाणं. आपणच जपावेत मनात वाऱ्यावर झुलणारे गवताचे तुरे, एखादी दुरात धावणारी पायवाट, जपावेत काही नसलेले भास. जिथे आपल्यासाठी फुलं उमलतील अशी जागा सगळ्यांनाच सापडत नाही. मनाच्या कडेने लावलेल्या झाडांना आपणच द्यावेत थोडेसे श्वास.